भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्तानं नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आला. या चळवळीतील तसेच परमपूज्य महामानव यास वंदन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बौद्ध बांधव तसेच इतर सर्व समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे 14 एप्रिल 2025 रोजी नाशिक येथे युनियन बँक ऑफ इंडिया एससी एसटी वेलफेअर असोसिएशन पुणे महाराष्ट्र यांच्या वतीने सायंकाळी आंबेडकर जयंतीनिमित्ताने पाणी, बिस्किट, केळी वाटप करण्यात आली. तसेच 13 एप्रिल 2025 रोजी इगतपुरी येथील शाळेमध्ये वह्या, पुस्तक, शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. याप्रसंगी युनियन बँक ऑफ इंडिया एससी एसटी employees welfare association Pune Maharashtra या उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी आंबेडकर जयंतीच्या उत्सवानिमित्त करण्यात आलं. याप्रसंगी युनियन bank एससी एसटी वेलफेअर असोसिएशन पुणे महाराष्ट्र chairman Mangesh Shyamkumar, president Pravin Pagare, member Hemant Aware, विवेक बालवीर, संदीप रणधीर, कैलास कुमार, अमोल कटारे, प्रमुख अतिथी दौलत त्रिभुवन, अविनाश शिंदे, नंद निलेश महाजन, WPUBOA Rajesh Kinge, Nandkishor Bagul, Madhu Pagare, general secretary Bhupendra Patole आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या मंगलप्रसंगी त्याचप्रमाणे आनंदोत्सवात सहभागी होऊन या ठिकाणी मोठ्या संख्येने या केलेल्या उपक्रमाची या ठिकाणी सर्व नागरिकांनी लाभ घेतला. संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
मी निलेश महाजन, युनियन बँक ऑफ इंडिया. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभकामना देतो आणि त्यांनी आपल्याला जे विचार ते सोडून गेलेले आहेत, त्या विचारांना आज आपण पूर्णचे आचरणात आणूया असा हा संकल्प आज आपण सर्वांनी घेऊया आणि हेच विचार भविष्यामध्ये पुढच्या पिढीपर्यंत नेऊया असा आजचा हा संकल्प घेऊन मी सर्वांना धन्यवाद.
धोंडीबा रणधीर, युनियन बँक ऑफ इंडिया नाशिक रिझर्व्ह ऑफिसचा एक एम्प्लॉई आहे. असं म्हणतात, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. त्या उद्धरलेल्या कोटी कुळापैकी आम्ही सर्वजण इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जन्मोत्सवासाठी इथं आपण आम्ही युनियन बँकेच्या एससी एसटी असोसिएशन आणि ऑफिसर असोसिएशन तर्फे पाणी बॉटल आणि बिस्किट इथे जे येणाऱ्या भाविकांसाठी आम्ही स्टॉल लावलेला आहे. दरवर्षी आम्ही हा प्रोग्राम अतिशय उत्साहाप्रमाणे आणि सक्सेसफुली संपन्न करत असतो. धन्यवाद. जय.
बँकेने जे उपक्रम आता आता चालवला आहे, फळ वाटप व पाणी वाटप, बिस्किट वाटप, आणि समाजाची एक बांधिलकी म्हणून या बँकेने जनतेची सेवा करण्याची जे उचललेला पाऊल आहे, हे एकदम भविष्यात चांगल्या दृष्टीने, जनतेच्या दृष्टीने, शिवजयंती असो किंवा आंबेडकर जयंती असो, त्यांचे उपक्रम चालूच असतात. हे चांगले कार्यक्रम यांनी बँकेने करीत राहावा. आमचे त्यांना कायमस्वरूपी जनतेचे सहकार्यच राहील. याच्याबद्दल काही मनात त्यांनी शंका घेऊ नये. बँकेने हे काम कायमस्वरूपी जनतेची सेवा करता, अशी सेवा ही पण सेवा त्यांची एकदम मोठी आहे. त्यांना पहिल्यांदा मी युनियन बँकेच्या सगळ्या बँक
युनियन बँक ऑफ इंडियाच्या एससी एसटी ऑफिसर असोसिएशनतर्फे सर्व बंधूंना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देत आहे.
युनियन बँक ऑफ इंडियाच्या वतीने SC association, SC ST association यांच्या वतीने बाबासाहेबांच्या 134व्या दिनानिमित्त आज बँकेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून बँकेने जो उपक्रम राबवला, हे इथे येणाऱ्या सर्व भीम सैनिकांना पाणी वाटप, बिस्किट वाटप, केळी वाटप, एक आपली बांधिलकी म्हणून त्यांनी हा उपक्रम केला. खूप छान उपक्रम आहे. असा उपक्रम यापुढे बँकेच्या वतीने त्यांनी कायम राबवत राहावा. आज युनियन बँक ऑफ इंडियाच्या वतीने SC association, SC ST association यांच्या वतीने बाबासाहेबांच्या 134व्या दिनानिमित्त आज बँकेच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून बँकेने जो उपक्रम राबवला, हे इथे येणाऱ्या सर्व भीम सैनिकांना पाणी वाटप, बिस्किट वाटप, केळी वाटप, एक आपली बांधिलकी म्हणून त्यांनी हा उपक्रम केला. खूप छान उपक्रम आहे. असा उपक्रम यापुढे बँकेच्या वतीने त्यांनी कायम राबवत राहावा. आज आंबेडकर यांच्या निमित्त.